तुझं आणि रुबेनचं नातं कसं आहे?
अरे फार गोड आहे ग, फार गोड आहे. म्हणजे असावं प्रत्येक आईचं आणि मुलाचं नातं फार गोड असतं, आणि मुलाचं आणि आईचं असतं वेगळं नातं, आणि मुलीचं आणि बापाचं नातं असतं. तर तुला तुझ्या बाबांबद्दल फार एक वेगळं असतं ना, एक ते त्यांना काय बोलायचं नाही असतं ना, एक सॉफ्ट कॉर्नर असतो. तर आईला चालतं एक वेळ थोडंसं एक दोन शब्द, बाबांना नाही बोलायचं असं असतं ना. तर तसं माझं आहे. मी माझ्या वडिलांबद्दल तेवढीच हळवी आहे, आणि माझे वडील सुद्धा माझ्याबद्दल फार मन्या मन्या मन्याचा फोन, मन्या नाही, मन्याचा फोन नाही आला, कुठे आहे आज, असं त्यांचं आहे. सेम माझं माझ्या लेकाबद्दल आहे. त्याचं आणि माझं कनेक्शन, आम्ही तो आजही असं म्हणतो, म्हणजे मला माहीत नाहीये आता तो मोठा होत चाललाय, आत्ता तरी म्हणतोय, 2-3 वर्षानंतर मी तो नाही म्हणणार असं की आई मला माहीत नाही, तू माझ्या जवळच पाहिजे, तू घरीच पाहिजे. म्हटलं मी इथे घरी 24 तास नाही बसू शकत, पण मी रात्री घरीच येणार आहे काम करून. पण त्याचं असं असतं की मला आई हवीच, आई मला आईशिवाय नाही. म्हणजे तू कुठे हॉलिडेला पाठवायचं, तू विचारलंस ए चल ना आपण रुबेन, मी तुला इकडे इकडे घेऊन जाते, चल आपण जाऊया, आई पाहिजे. अरे 2 दिवस माहिती ओळखतोस ना मला, चल ना, आई पाहिजे. तर त्याचा हा ममाज बॉय अजून पण मला असं हट्ट नाही की त्याने ममाज बॉयच राहावं, पण आमचं कनेक्शनच तसं आहे. म्हणजे रात्री रात्री 9, 9:30 झाले की त्याचा फोन वाजतो की कुठे आहेस, किती वेळ लागणार आहे, लवकर ये. <laughs> ठीक आहे. सो हे कनेक्शन माझं आणि रुबेनचं खूप हेल्दी आहे, आणि त्याला मला स्वतःला घडवायला खूप मजा येते आई म्हणून, कारण की आपण जसं म्हणतो की तो मातीचा गोळा असतो, त्याला आपल्याला घडवायचं असतं. त्यात माझी तारांबळ वेगळी असते, मला वेळ देता येत नाही, 13-13 तास काम असतं, गिल्ट येतं, खूप गिल्ट येतं अगं, की अरे यार अर्धा तास, अरे मी जाईपर्यंत झोपला, आई ग, सकाळी हा उठायच्या आधी मी निघणार आहे. हे सगळं होत असतं, हे सगळं सांभाळायचं असतं. मग मला स्वतःच्या हातचं खायला मला द्यायला आवडतं का, तिथे पण मी पटकन इन्सिक्युअर होते. मग नंतर माझ्या हातचं खाल्लंच नाही तर नको नको, मिरच्या मावशी नको, मीच करते डबा. तर ती इन्सिक्युरिटी मधनं येणं जे असतं, किंवा सकाळचा डबा मी नाही केला तर मग उद्या हा मला बोलून दाखवेल, तू कुठे गेलेस डबा माझ्यासाठी, रोज सकाळी कुठे उठलेस माझ्यासाठी, असं होणार पण नाही बेबी. पण ते माझ्या मनात येतं, नको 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 डबा केला पाहिजे, नको नको, काय पाहिजे तुला बिलू उद्या थालीपीठ, बरं थालीपीठ मी करून देते. सो ते एक नातं, आणि त्याला पण ह्याची जाणीव आहे की आई टिफिन तू देत जा ना, त्यालाही ते आवडतं. सो हे नातं मी ते अजूनही टिकवल्याच्या पुढे मी टिकवण्याचा प्रयत्न करणार. पण ऑफकोर्स मुलं जशी जशी मोठी होतात त्यांना अक्कल येते, मग त्यांना ते थोडंसं इरिटेटिंग वाटू शकतं की आई काय सारखं सारखं मला हे सांगते, तर हे होऊ शकणार नंतर, पण अजून तरी आमचं नातं खूप घट्ट आहे.
त्याने टीव्हीवर पाहिलंय का तुला, काय रिएक्शन असते त्याची तुझं काम बघ?
अजिबात त्याला असं कुठे वाटत नाही की माझी आई वाईट आहे वगैरे.
अजिबात त्याला कुठे असं वाटत नाही की जे आईचा रोल आई जे करते तशीच आई घरामध्ये वगैरे, असं काहीच वाटत नाही. कारण की बघ आत्ताची मुलं जी आहेत, म्हणजे माझा मुलगा तर हे सगळं शूटिंग जवळून बघितल्या कारणाने त्यालाही माहिती सगळं खोटं आहे, त्यामुळे त्याचं हॉरर मूवीजचं सगळं मज्जाच निघून गेली त्याची.
हम्म.
हॉरर मूवीज बघताना आई हे खोटं आहे ना, हे रक्त ब्लड खोटं असतं ना आई. म्हटलं तू रुबेन पिक्चर म्हणून बघ ना ते आता, ते का डोक्यात ठेवते, कारण की मला लागलेलं बघितलंय, ते ब्लड खोटं असतं ते बघितलंय, मी ते काहीतरी टांगली गेलीये तर तेही खोटे बघितलंय, मग मला कसा सपोर्ट असतो, मग मी तो ना ते तो रिलेट करायला लागला कुठल्या इंग्लिश मूवीज वगैरे बघताना, कुठल्याही मूवीज बघताना. तर म्हटलं रुबेन एखादी इंग्लिश हॉरर मूवी असेल तर तो बघताना म्हटलं रुबेन तुला भीती नाही वाटत आहे, <laughs> खोटं असतंय सगळं माहिती आहे मला. म्हटलं ह्याची गंमतच गेली सगळी. आणि ज्या वेळेला मला मी तो एक सीन तुम्हाला आठवते का मला माहित नाही, सुख म्हणजे मध्ये मला वेड लागतं, <laughs> नेमका त्यावेळेला होता तो set. तर तो ना लांबून फक्त असा असा मॉनिटर बसलेला होता असा. आणि नंतर ना मी म्हटलं रुबेनला, ना रुबेन बघतोय लांबून असा, मी अशी होळीचा तो सिक्वेन्स होता आणि ते गुलाल उडवता तो सिक्वेन्स होता, आणि अशी वेड्यासारखी मला वेड लागतं की माझ्या हातनं सगळं निसटलंय, डोक्यावर परिणाम होतो. <laughs> त्याचा बघत होता. म्हटलं हा कन्फर्म मला काहीतरी नंतर विचारणार गेल्यानंतर की मी निदान हसेल तरी माझ्यावर, काय ऍक्टिंग केली असं तरी म्हणेल, काहीतरी काहीतरी त्याच्यावरती कमेंट पास करेल. तर घरी गेलो आम्ही दुसऱ्या तिसऱ्या दिवशी माझं ते कंटिन्यू झालं शूट. आणि 2-3 दिवसानंतर मी विचारलं त्याला की रुबेन, तो असं टीव्ही बघत होता आणि मी इकडे होते, हा सोफा, मी इथे होते. म्हटलं रुबेन तू त्या दिवशी माझं ते सीन बघितला, तू मला काय बोलला नाहीस रे. तर म्हटलं कुठला, असं टीव्ही बघत बोलतो, कुठला ग? म्हटलं पिल्लू मला ते वेड लागला तो सीन, तर नाही आवडला, मी कसं गेलं सगळे माझं कौतुक करत होते. तर त्याने उत्तर काय दिलं माहितीये, वेगळं काय केलंस घरामध्ये जे करते ते तिकडे. म्हणून मी असं करते, वेड्यासारखं करते घरामध्ये. तुला कळलं म्हणजे आमचं नातं बॉन्ड कळला तुला? तर तो हसायला लागला त्याच्यावरती. आणि मी त्याच्याशी त्याच्या वयाचं होऊन खेळते ना, मी खरं तर घरी असताना तर तुम्ही हसाल माझ्यावरती, मी कशी खेळत असते, कशा उड्या मार, कसे वेडवाकडं तोंड करून त्याला हसवायचा प्रयत्न कर. तर एका म्हणलं म्हणते रुबेन कदाचित तुला असं वाटत असेल आई वेडी आहे तुझी. तो म्हणतो हो हो, कसं वाटतं, कमी वेडी आहे का खूप वेडी आहे? खूप वेडी आहे म्हणे. म्हटलं आवडते ना अशी आई तुला? म्हणे हो मला आवडते. म्हटलं मग सिरियस झाले मी तुझ्यासोबत, तर तुला गंमत येईल का माझ्यासोबत खेळायला? तर नाही नाही मला अशीच राहा म्हणे, अशीच आवडते. तर तो एन्जॉय करतो. तर ह्याचा काहीही परिणाम झालेला नाहीये त्याच्यावरती की मी अशा पद्धतीचे रोल करते म्हणून आई आपली, म्हणजे शाळेत कोणी बोलत असेल तर उलट आहे, त्याच्या बेंचवरचे सगळे मित्रमैत्रिणी म्हणतात ए शालिनी तुझी मम्मी आहे ना, तुम्ही शालिनी आली शालिनी, इथे मम्मीला सांग ना, तुझा नंबर द्यायला सांग ना मम्मीला, असं वगैरे करतात. तर ती म्हणते अरे ती निगेटिव्ह रोल करते माझी मम्मा, हा माहितीये मला, पण तिचं ते आवडतं शालिनी, हे बघ घरी सांगा. तर अशी नावासकट मला रुबीन सांगायला येतो की आई तो तन्मय ना, तन्मय त्याला ना तू खूप आवडते, तुझा फॅन आहे वगैरे. असं म्हटलं हो. म्हटलं पिलू तू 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 त्यांच्यासोबत असं कधी वागू नको हा, की तुझी आई सिरियलमध्ये वगैरे काम करते, तू यू आर लाईक तुम्ही तुमचे तुमचे फ्रेंड्स आहात तसेच राहा. तर म्हणे होतं हे सगळे किस्से, पण त्याच्यामुळे त्याला काही असं वाटत नाही की मी निगेटिव्ह रोल करते तर मी वाईट असेल वगैरे, काही नाही, तो एन्जॉय करतो.
तुझ्या खलनायकी भूमिकेचं तर कौतुक होतंच, तुझं सौंदर्याचंही होतं. पण तू कोणाकडे बघून या इंडस्ट्रीत आलीस? इन्स्पिरेशन असं कोणी आहे का तुझं? आणि अजून एक याला जोडून एक प्रश्न आहे की सध्या जे बोटॉक्स, फिलर्स जे आपण म्हणतो, कोणी म्हणतं चांगलं पण आहे करणं, कोणी म्हणतं की नाही करायचं.
इन्स्पिरेशन, हा
तुझं काय यावर आहे?
पहिल्या प्रश्नाचं उत्तर आधी मी देते. मुळात मला ना ही आवड निर्माण झाली सोनालीमुळेच, कारण की मी राहत होते खोपोलीमध्ये. सो मुंबईत येऊन शूटिंग आणि या करिअरचा विचारच नव्हता माझ्या मनात. मी ऍक्टिंगच्या बाबतीत मी एकांकिका वगैरे स्पर्धा केलेल्या नाहीयेत, कुठल्या स्पर्धा नाही केल्यात. फक्त मी एकदा भाग घेतला होता कॉलेजमध्ये असताना, सेकंड इयरला असताना. त्यावेळेला माझं चांगलं सिलेक्शन झालं होतं, पण त्यावेळेला मी एक्झाम जवळ असल्या कारणाने मी काही केलं नाही ते नंतर पुढे. पण तेव्हा मला कॉन्फिडन्स आला आणि आपण करू शकतो. मग सोनाली मला सिनियर असल्या कारणाने माझं असं होतं, सोनाली ते करते शूटिंग, मला पण करायचंय. ते मोठ्या भावाकडे एवढ्या बहिणीकडे बघितल्यावर आपल्याला असं वाटतं ना, दादा करते ना मला पण करायचंय, ताई करते ना मला पण करायचंय. तर मी आईला म्हटलं आई मला पण, मी पण काम करू सिरियलमध्ये किंवा मी पण जाऊ तिकडे पिक्चरमध्ये काम करायला. आई म्हणते तू वेडी आहेस का, ताई डोंबिवलीत राहते, तू इथून कशी जाणार आहे, इथनं ट्रेन आहेत फक्त 4 मुंबईला जाणाऱ्या, तू कुठली पकडणार आहे आणि कुठल्या ट्रेनने येणार आहेस, कुठे राहणार आहेस, सगळा प्रश्न आहे. त्याच्यामुळे तू नको असा विचार करू, तू आपली शिक्षण घे अजून. म्हटलं अजून किती शिकू, झालं आता ग्रॅज्युएशन, <laughs> अजून किती शिकायचं? नाही नाही असं नाही, तुला त्या फील्डमध्ये नाही करता येणार कारण की ते प्रॅक्टिकली पॉसिबल नाही आहे. पण ती ही आवड जी आहे ना ती सोनालीमुळे निर्माण झाली. मी तिच्यासोबत शूटिंग बघायला जायचे आणि नंतर नंतर वाटायला लागलं यार मी करू शकते. तर मी ताईला विचारलं होतं, ताई मला पण एक काम करायचं इंडस्ट्रीमध्ये. ताई म्हणे कर, काहीच प्रॉब्लेम नाही आहे. म्हटलं मला ना असं आवडेल करायला, मला येतं कुठेतरी असं मला वाटतंय, कारण की मी ना कॉलेजमध्ये केलं होतं असं काम नाटकामध्ये, कॉन्फिडन्स असेल तर नक्कीच कर. पण नंतर मात्र तिने आल्यावर मला सांगितलं की तू हो पुढे, काय टेन्शन नको घेऊस, मी आहे तुझ्या पाठीशी, काय वाटलं तर मला सांग.